आई वडील घरी नसताना मी घेतला आमच्या घरातला नोकरच उडवून. नमस्कार मित्रांनो, माझे नाव पूजा आहे. मी माझ्या पहिल्या सेक्सची कथा आज सांगणार आहे. माझ्या नोकराने मला कसे ठोकले होते. त्यावेळी मी 20 वर्षाचे होते. घरची परिस्थिती चांगली होती. आमच्या घरी राजू नावाचा नोकर जेवण बनवायचं काम करत असे. त्याचे वय सुमारे 38 वर्षे होते. तो ग्रामीण भागातील होता आणि खूप बलवान होता. त्याचे शरीर कुस्तीपटूसारखे होते. माझ्या आईवडिलांचा त्याच्यावर खूप विश्वास होता. जेव्हा कधी माझे आईवडील बाहेर जायचे तेव्हा ते मला घरी एकटे सोडायचे. एके दिवशी माझे आई वडील 4-5 दिवसासाठी बाहेर गेले होते. मी एकटीच घरी होती. त्या रात्री राजू आला आणि नेहमीप्रमाणे जेवण बनवू लागला. रात्रीचे 9:30 वाजले होते. तो आणि मी टीव्ही बघत बसलो होतो. जुलै महिना होता, तेव्हा पावसाची सुरुवात झाली होती. राजूने जेवण बनवले. मी जेवण करत असताना बाहेर विजा चमकू लागल्या होत्या. पावसाची सुरुवात झाली होती. मला रात्रीची एकटीला खूप भीती वाटायची. त्यामुळे राजूला बोलले, आज घरी जाऊ नको, इथेच इथेच झोपा हॉलमध्ये. राजू म्हणाला, ठीक आहे. काही वेळाने मला झोप येऊ लागली आणि टीव्ही बंद केला. मी माझ्या पलंगावर पडले आणि राजू हॉलमध्ये झोपला. मी पलंगावर पडले होते, पण मला आता झोप येत नव्हती. मग मी मोबाईलमध्ये नेटफ्लिक्सवर मूव्ही पाहायला लागली. बाहेर ढग वाजत होते. पाऊस चालू होता, त्यामुळे आवाज येत नव्हता. रात्री 1 वाजता मी हेडफोन आणण्यासाठी हॉलमध्ये गेले. माझी नजर राजूवर पडली. तो लंगोटी घालून झोपला होता आणि त्याचा पोपट लंगोटीच्या बाहेर येत होता. तो सुमारे 9 इंच आणि खूप जाड होता. तो गाढ झोपलेला होता आणि घोरत होता. मी पोपट पाहून स्वतःला थांबवू शकले नाही आणि बराच वेळ त्याच्या पोपटाकडे पाहत राहिले. जितका लांब आणि जाड पोपट मी कधीच पाहिला नव्हता. मी जवान होते. त्याचा पोपट पाहून मी उत्तेजित झाले आणि मी त्याच्या सोबत ठोकण्याचा निर्णय घेतला. आता सुरुवात कशी करायची या विचारात मी पडले होते. मी माझ्या रूममध्ये येऊन पलंगावर पडून नेटफ्लिक्स पाहू लागले, पण माझे पूर्ण लक्ष राजूच्या पोपटावरती होते. माझी पपई ओली झाली होती. मी सहलवत बोटे घालत नेटफ्लिक्सवर मूवी बघत होते. आता मी खूप गरम झाले होते. सुमारे 3:30 वाजले असतील रात्रीचे. शेवटी मी उठली आणि हिंमत करत मी पुन्हा हॉलमध्ये गेले आणि राजू झोपला होता. मी त्याची लुंगीमध्ये हात टाकून पोपट मागे पुढे करत हलवत चोखू लागले. पोपट खूप जाड होता, मोठा होता. काही वेळाने पोपट टाईट झाला होता. माझी पपई माशासारखी फडफड करत होती.
काही वेळाने राजूही जागा झाला आणि पाहतो तर काय, तो भियायला लागला आणि उभा राहून म्हणाला, हे काय करत आहेस? मालकांना समजलं तर काय होईल हे कळत आहे का तुला? असे बोलताच मी राजूला पकडून ओठांवर किस करू लागली. त्याचा एक हात पकडून डांगीवर ठेवला आणि म्हणाले, बाबांना काही समजणार नाही, रात गई बात गई. त्याची पण आता हिंमत वाढू लागली. तो माझे डांग दाबत माझ्या तोंडात तोंड घालून किस करू लागला. मला पोपटाची साईज बघून भीती वाटत होती. त्याने बोलता बोलता मला उचलले आणि पलंगावर झोपवले आणि माझे कपडे काढू लागला. माझी नाईटी त्याने काढली आणि तो माझ्या पायाचा अंगठा तोंडात घेत पायांवर किस करत तो माझ्या पपईपर्यंत आला. माझ्या पॅन्टीवरूनच तो पपईचा सुगंध घेत बेंबी चाटत होता. तो माझ्या बॉलवर आला आणि चोकू लागला. 15 मिनिटे तो त्याने बॉल चोखले आणि त्याने मला उलटी करून पाठीमागे किस करत तो माझ्या डांगेवर आला आणि माझी चड्डी काढली आणि तो किस करत चोकू लागला. मला आता उलटे करून तो माझ्या पपईच्या बोकात जीभ ठेवून फिरवू लागला. माझ्या तोंडातून आवाज निघत होते. मी त्याचे डोके पकडून दाबत होते. खूप आनंद मिळत होता. 20 मिनिट पपई सोबत जिभेने खेळला. तो कधी माझ्या पपईच्या पाकळ्या ओठाने चोखत होता. त्याचा पोपट खूप मोठा झाला होता. त्याने पोपट माझ्या तोंडात दिला आणि धक्के मारू लागला. थोडा वेळ पोपट चोखत मी म्हणाले, राजू, पपईमध्ये टाक ना आता, मी नाही राहू शकत. त्याने एक हात पपईवर ठेवला आणि घासू लागला. मग त्याने माझ्या बोचाखाली 2 उशा घातल्या. माझी पपई एकदम वर आली आणि त्याने माझे पाय फाकवले. आता त्याने त्याच्या पोपटाची टोप माझ्या पपईच्या मध्यभागी ठेवला आणि हळूहळू आत घालू लागला. मला वेदना होऊ लागल्या आणि माझ्या तोंडातून आवाज येत होता. तो म्हणाला, लहान बाळ, सहन कर, तुला त्रास काही वेळात संपेल आणि तुला खूप मजा येईल. तो हळूहळू त्याचा पोपट माझ्या पपईत घुसवू लागला. मी पुन्हा ओरडायला लागले तेव्हा तो थांबला. थोड्याच वेळात मी शांत झाल्यावर त्याने त्याचा पोपट हळूहळू आत बाहेर काढायला सुरुवात केली. त्याने अर्धाच पोपट माझ्या पपईत टाकून मला ठोकायला सुरुवात केली. थोड्याच वेळात मला पण मज्जा यायला लागली आणि उमासे टाकायला सुरुवात केली. मला मजा येत असल्याचे पाहून त्याने एक जोरात धक्का दिला. मी पुन्हा किंचाळले. त्याचा पोपट जरा जास्तच माझ्या पपईत घुसला. तेवढा पोपट माझ्या पपईत टाकून तो मला ठोकत राहिला. थोड्या वेळाने मी पुन्हा शांत झाल्यावर त्यांनी पुन्हा जोरात धक्के दिले. मी शांत होताच तो एक झटपट धक्के देत असे आणि त्याचा पोपट माझ्या पपईत जास्त घुसायचा. 20-25 मिनिटे ठोकल्यानंतर त्याने माझ्या पपईत सर्व माल सोडला. त्या दरम्यान मीही दोनदा झडले. त्याचा पोपट माझ्या पपईत आतापर्यंत फक्त 6 इंच घुसला होता आणि 3 इंच बाकी होता. त्याने त्याचा पोपट माझ्या पपईतून काढला आणि माझ्या तोंडाजवळ ठेवला. मी त्याला चोखायला सुरुवात केली. थोड्याच वेळात माझा पोपट पुन्हा टाईट झाला आणि मला आता गोडीसारखं बनवून माझ्या पाठीमागे आला. डांग आणि पपई चाटत त्याने माझी पपईवर पोपट ठेवला आणि म्हणाला, आतापर्यंत मी तुला खूप आरामात ठोकले आहे. आता तू कितीही ओरडलीस तरी मला काही पर्वा नाही. त्याने माझी कंबर घट्ट पकडून जोरात धक्के दिले. मग त्याचा अर्धा पोपट माझ्या पपईत घुसला. मी अर्धा ओरडा करू लागले, पण मी आनंद घेत होते. तो मला कठीणपणे ठोकत होता. सुमारे 45 मिनिटाच्या सेक्समध्ये मी 4 वेळा झडले होते, पण तो थांबायचे नाव घेत नव्हता. त्याने त्याचा पोपट बाहेर काढला आणि माझ्या बोचाच्या भोकावर ठेवला. मी भीतीने थरथर कापू लागले. मी त्याला म्हणाले, बोचामध्ये नको, विनंती केली, पण त्याने माझे काही ऐकले नाही. आता सकाळचे 4 वाजले होते आणि सकाळचा सेक्स करायला लय मजा येत होती. तो म्हणाला, आज तुझी पूर्ण इच्छा मी पूर्ण करणार. आणि त्याचा पोपट माझ्या पपईच्या पाण्याने ओला झाला होता. तो त्याचा पोपट माझ्या बोचात घालू लागला. मला त्रास होऊ लागला, पण तो थांबण्याचे नाव घेत नव्हता. तो म्हणाला, आता मी तुझ्या बोचाचे भोक पण रुंद करणार. मी किंचाळत राहिले आणि तो त्याचा पोपट माझ्या डांगेत घालत राहिला. 3 मिनिटाच्या प्रयत्नानंतर शेवटी त्याने त्याचा 9 इंच पोपट पूर्ण माझ्या बोचात घातला. मी अजूनही ओरडत होते, पण तो थांबत नव्हता आणि वेगाने त्याचा पोपट माझ्या बोचातून आत बाहेर करत होता. त्याने जवळपास 10 मिनिटे माझा बोचा मारला, पण तो झडला नाही. त्याने त्याचा पोपट माझ्या बोचातून बाहेर काढला आणि माझ्या पपईत घातला आणि आता बुलेट ट्रेनचा वेगासारखे मला ठोकू लागला. उलटे सुलटे करत ठोकत होता. मी ओरडत होते. पपईतून फेस खाली पडत होता. तो कधी मला भिंतीला पाय ठेवून तर कधी माझे पाय उचलून ठोके देत होता. आता असह्य वेदना होत होत्या. नंतर त्याने पोपट काढून माझ्या तोंडात दिला आणि मी चोकू लागले. काय मस्त पोपट होता. रोज सवारी करावी वाटत होती. मग त्याने सर्व पाणी माझ्या तोंडात सोडले. मी इतकी बेधुंद झाली की मी ते पिले आणि आता मला रोज त्याची तलब लागली. माझी पपईचा ठोकून पार रेल्वेचा बोगदा केला होता त्याने. आई बाबा घरी नसताना आम्ही ठोकाठोकी करून घेत होतो. तर मित्रांनो, मग आमच्या घरी आई, वडील, मी आणि नोकर सोडून दुसरं कोणी नव्हतं आणि मला ठोकायला कोणाची तरी गरज होती, म्हणून मी माझ्या नोकराकडून ठोकून घेतलं. जर तुमची पण अशी कोणी मालकीण असेल तर त्याला तुम्ही ठोका आणि जर नसेल तर बनवा आणि ठोका. आणि भेटू अशाच मध्ये, तोपर्यंत बाय. सर्वजण काळजी घ्या आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.